शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी रोझिना मुनिये आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र. शून्यातून विश्व निर्माण करणारे उद्योजक भालचंद्र पाटील, अलिबाग. समाजात अनेक जगावेगळी माणसे असतात. त्यांचे कर्तृत्व, धाडस व स्वतःवरचा दृढ आत्मविश्वास याबद्दल कोणालाही माहीत नसते. त्यांच्यातील उत्तम गुण पारखून आणि त्यांनी समाजासाठी केलेले समाजकार्य लक्षात घेऊन ते समाजासमोर यावेत त्यासाठी साप्ताहिक प्रकट महाराष्ट्र नेहमीच प्रयत्न करून त्यांचे यथोचित सन्मान करते. त्यासाठी यावर्षी रायगड जिल्ह्यातील श्री भालचंद्र पाटील यांना उद्योगश्री हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पाटील यांनी स्वतःचा उद्योग सांभाळून जवळजवळ तीस एकर जमिनीत दोन हजार दोनशे हापूस आंब्याची दहा ते पंधरा जातीची झाडे लावून उत्कृष्ट शेतकरी असल्याचे दाखवून दिले आहे. ही सर्व झाडे त्यांनी आधुनिक पद्धतीने लावलेली आहेत. त्यांचा हा आदर्श नवोदितांनी घेण्यासारखा आहे. नवोदितांनी सुरक्षित नोकरी नसेल तर आपल्या आवडीचा व्यवसाय निवडावा आणि त्यात आधुनिक पद्धतीचा वापर करून नवीन संशोधन करून स्वतःच्या व्यवसायात प्रगती करावी. त्यासाठी सरकारी विविध योजनांचा वापर करून त्याचा उपभोग घेतला पाहिजे, असे त्यांनी नवोदितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला दत्तात्रय सोलाट, राजू कोंडे, सचिन आवटी व दत्ताराम दळवी उपस्थित होते. भालचंद्र पाटील यांची मुलाखत घेतली आहे आमचे प्रतिनिधी दत्ताराम दळवी यांनी.
डाळ, अरे वा, गोडी डाळ. हे आमचं किचन आहे. ह्या किचनमध्ये हे दादाला दादा सगळे ब बनवत आहे. आता ते बारीक काय करते मी, कांदा की आलं लसूण आहे. अच्छा, गार्लिक गार्लिक पेस्ट पेस्ट बनवणार. हे काय कशा कशाचं काय काय बनवलं आहे जरा सांगा. हे एक व्हेज आहे, व्हेज हां, आणि ते
हे आहे व्हेज, हे आहे नॉनव्हेज मच्छी फिश स्पेशल.
हां नॉन नॉनव्हेज मच्छ मच्छीमध्ये काय काय टाकलं आहे सांगाल? सुरमई आहे की पापलेट आहे?
कोलबी आहे, तारली आहे
हां हां.
आणि अंडा आहे,
आणि व्हेजमध्ये काय आहे? बटाटा, वांगी,
वांगी, बटाटा, गाजर, रताळा.
रताळा. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
चालेल.
समुद्र सपाटी ते सह्याद्री पर्वताच्या रांगा याच्या मधला जो भाग आहे त्याला कोकण म्हणतात. ह्या कोकणात अशी असंख्य व्यक्ती आहेत, व्यक्तिमल्ले आहेत की ज्यांचं कर्तृत्व सह्याद्री पर्वतासारखं उत्तुंग उंच शिखरावर जाऊन बसलेलं आहे. पण ही माणसं नेहमी प्रसिद्धीच्या झोतात नसतात. त्यांच्यासाठी आपण आज अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत जे रायगड जिल्ह्यातील कुठला हे तालुका लागतो, अलिबाग अलिबाग तालुक्यात कार्यरत आहेत.
अलिबाग.
शिवाय स्वतःच्या कर्तृत्वाने, आत्मविश्वासाने आणि प्रबळ उत्कंठ इच्छा काहीतरी करण्याची जगावेगळी अशी एक व्यक्ती आपल्यासमोर आहेत, श्री भालचंद्र पाटील हे. त्यांना आपण विचारणार आहोत त्यांच्या या यशस्वी गाथेचं स्वर नेमकं गमक काय आहे आणि त्याच्यातून ते जे अनुभव सांगणार आहेत ते नवोदित पिढीला नक्कीच उपायकारक ठरतील. आपण जाऊया भालचंद्र पाटील यांच्याकडे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
ह्या तुमच्या सगळ्या हे तुमचा हे परिसर बघितला, तीस एकरचा परिसर बघितला, किंवा तुम्ही जे उद्योग उद्योग सांभाळत आहात लहानपणापासून करून आता तो मुलांच्याकडे दिला, पण त्याच्या मागचं नेमकं रहस्य किंवा तुम्हाला याच्यातून प्रेरणा कशी मिळाली की आपण असा उद्योग करावा किंवा अशी शेतक शेती पण जपावी, कारण दोन्ही नैसर्गिक आहेत. उद्योग हा कृत्रिम झाला आणि शेती नैसर्गिक झाली, तर त्याचा तुम्ही कसा मेळ जाणलात?
नाही, शेतीच्या बाबतीत तुम्ही म्हणाल तर तुम्हाला मेहनत करायलाच पाहिजे. दुसरी गोष्ट, शेती करताना तुम्ही म्हणाल की मला इतके पैसे मिळायला पाहिजेत, असं कधी शेतीच्या बाबतीत होत नाही. एक तर तुम्हाला शेती करताना ती आवड पाहिजे. जर आवड असेल तर तुम्ही ती करू शकता, कारण प्रत्येक झाडावर तुमचं प्रेम असायला पाहिजे. तर ते झाडावर तुमचं प्रेम असेल तरच तुम्हाला त्याच्यातनं काहीतरी मिळेल. आणि मेहनत तर पाहिजेच, मेहनत शिवाय तुम्हाला काय होऊ शकणार नाही.
उद्योगाकडे कसे तुम्ही?
उद्योगाकडे तर मी आज मला जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष झाली. नाईन्टीन एटी वनला मी उद्योग सुरू केला. पण उद्योगाला सुद्धा तुम्हाला तुमची मेहनत पाहिजे, तुमचं डेडिकेशन, डिटर्मिनेशन आणि कॉन्फिडन्स खूप पाहिजे. मेहनत करायची जर इच्छा असेल तुमची तर तुम्ही यशस्वी होता. म्हणजे परमेश्वर तुम्हाला काही ना काहीतरी देऊन जातो.
बरोबर.
हा, म्हणजे तुम्ही मागे घरी बसून म्हणाल की नाही माझे नशीबच खोटे आहेत, तसं काय होत नाही. नशीब लागतात, नशिबाचा भाग पाहिजेच, पण त्याच्याबरोबर तुम्हाला मेहनत सुद्धा करता यायला पाहिजे. तुम्ही म्हणाल नाही नाही नशिबाने सगळं होईल, असं कधी होत नाही. हा
पण समजा आता हे आधुनिकीकरणाचं युग आहे, जग तसंच सगळं चाललंय, हा काळच तसा आहे, पण ह्या आधुनिकीकरण आणि तुम्ही सुरू एटी ला सुरू केलेला तो उद्योग, याच्यात आधुनिकीकरणाचा उपयोग बराचसा होतोय की याची पुढची पिढी कशी तो
हा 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 नाही नाही, हंड्रेड पर्सेंट होतंय. जर तुम्ही औद्योगिकीकरण औद्योगिकीकरण नाही केलात तर तुम्ही असं यशस्वी नाही होणार.
म्हणजे प्रत्येक जी येस हा म्हणजे काळाप्रमाणे आपल्याला बदलायला पाहिजे, हे बरोबर आहे.
म्हणजे ते जे ट्रॅडिशनल, तुम्ही जर ट्रॅडिशनलच राहिलात तर तुम्हाला बदलायला पाहिजे. हा
तुम्ही जर आता हे आधुनिकीकरण, हे संगणक आहेत, कॉम्प्युटर आहेत, इंटरनेट आहेत आणि अनेक मीडिया प्रसिद्ध देतात, असे उद्योग बरेच आहेत.
हा
तुम्ही नवोदित तरुणांना काय मार्गदर्शन कराल की तुम्ही कशा पद्धतीने
नवोदित तरुणांनी तर एक तर पाहिजे आता लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर करायलाच पाहिजे. तो वापर करताना तुम तुमचं पुढं म्हणजे एम काय आहे की बाबा मला हे अचीव करायचं आहे, मग ते अचीव करायला करण्यासाठी आता तर तुम्हाला गुगलवर पाहिजे तितक्या गोष्टी मिळतात.
गोष्ट मिळतात, बरोबर.
आमच्या वेळेला तसं काय नव्हतं.
तसं नव्हतं, हा बरोबर.
हा, की हा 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 म्हणजे गुगलवर तुम्हाला पाहिजे तेवढं मिळतात.
हाच फरक आताचा आणि
तुम्हाला कन्सल्ट करायला लोक आहेत, कन्सल्ट करायला मोठ्या मोठ्या एजन्सीज आहेत. भले पैसे घेतात ते, पण तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन करतात.
बरोबर बरोबर.
आमच्या वेळेला तसं नव्हतं.
हम्म.
आणि अल्टिमेटली मेहनत तुमची आहेच. मेहनत जर नाही केली तर तुम्हाला काय मिळणार नाही.
हम्म. आपण पाहिलं असेल, एकंदरीत जर संघर्ष करायचाच असेल कुठल्याही गोष्टीची, मग उद्योग असेल किंवा स्वयंउद्योग असेल, शेती असेल, सगळीकडे आत्मविश्वास, दृढ निश्चय आणि शिखर गाठण्याचा इच्छा, उत्कंठ इच्छा असायला हवी. ती जर प्रत्येकाकडे असेल तर नक्कीच आपला जो उद्देश आहे तो सफल करता येईल. त्यांचं असंही म्हणणं आहे की आधुनिकीकरणाचा तर उपयोग करायलाच हवा, कारण आपण काळाप्रमाणे बदललं पाहिजे असंही त्यांचं मत आहे. पण ते बदलताना स्वतःकडे लक्ष देऊन किंवा जो उद्योग आपण करतो त्या उद्योगाकडे लक्ष देऊन त्याच्यात आपली प्रगती कशी होईल आणि इतरांची प्रगती कशी करता येईल या संदर्भात त्यांनी सांगितलं. खरं तर प्रत्येक तरुणाने असा आदर्श घेणे फार उचित वाटते. कॅमेरामॅन सचिन आवटीसह मी दत्ताराम दळवी, अलिबाग.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.